मोदींची झाली एनडीएच्या नेतेपदी निवड, सर्वांनी टाळ्यांचा एकच केला कहर, मग नितीन गडकरी यांचा हा व्हिडिओ का होतो आहे व्हायरल? एनडीए सरकार तिसऱ्यांदा सत्तेत येत आहे. शुक्रवारी नरेंद्र मोदी यांची एनडीएच्या नेतेपदी निवड करण्यात आली. यावेळी इतर घटक दलातील नेत्यांसह भाजपचे अनेक दिग्गज नेते सहभागी झाले होते. यामध्ये नितीन गडकरी यांचा पण समावेश होता. विरोधी पक्षातील नेते सुद्धा गडकरी यांच्या कौतुकाचे पूल बांधतात. 7 जून सेंट्रल हॉलमध्ये एनडीएची बैठक झाली. त्यातील एक व्हिडिओची सध्या समाज माध्यमांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये एनडीए बैठकीसाठी संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये घटक पक्षातील नेत्यांसह भाजपचे अनेक दिग्गज दिसत आहेत. बैठकीत नरेंद्र मोदी यांना एनडीएच्या नेतेपदी निवडीची घोषणा करण्यात येते. घोषणा होताच सर्वच उपस्थित नेते जागेवर उभे राहून टाळ्यांचा कडकडाट करतात. काही जण मोदींचा जय जयकार करताना दिसतात, पण नितीन गडकरी जागेवरच बसलेले दिसतात. ते टाळी सुद्धा वाजवताना दिसत नसल्याचा दावा करण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.